नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग बघूया 2024मध्ये या पाच राशीच्या महिला ठरतील सर्वात नशीबवान. मेष रास. मेष राशीच्या महिलांना 2024मध्ये कामाच्या ठिकाणी मोठ्या यशाला गवसणी घालता येऊ शकते. प्रत्येक पावलावर तुम्हाला प्रगती साधण्याची संधी मिळू शकते. आयुष्यातील अडथळे दूर होऊ शकतात. विशेषतः प्रेमाच्या नात्यामध्ये व कौटुंबिक जीवनातील आलेले कटुत्व दूर होऊ शकते. 2024 हे तुमच्या नात्यांसाठी अत्यंत लाभदायक ठरू शकते. सिंह रास. सिंह राशीच्या महिलांना वर्षाच्या सुरुवातीपासूनच आपल्या व्यक्तिमत्वाला बदलण्याची संधी मिळू शकते. तुमचा आत्मविश्वास वाढल्याने तुम्ही नवीन नवीन गोष्टी करू शकता. महत्त्वाची कामे मार्गी लागू शकतात. अचानक मोठे निर्णय घ्यावे लागू शकतात. कौटुंबिक आयुष्य सुखकर होईल. धनलक्ष्मी आपल्या वाणीच्या व बदलत्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून आयुष्यात येऊ शकते. तूळ रास. 2024मध्ये तूळ राशीच्या महिलांच्या आयुष्यात सुखसमृद्धी व प्रगती सर्वतोपरी येईल. पती व सासरच्या मंडळींशी जुळवून घ्यावे लागू शकते, पण त्याचा तुमच्या मानसिक आरोग्याला हातभार लागू शकतो. तुम्ही ज्या गोष्टीची वर्षानुवर्षे वाट पाहत होतात तीच गोष्ट येत्या वर्षात पूर्ण होण्याची चिन्हे आहेत. परिवाराची साथ लाभल्याने अनेक अडचणी दूर होतील. यंदा तुमच्या भाग्यात प्रसिद्धीची चिन्हे आहेत. धनुरास. धनुराशीच्या महिलांना वर्षाच्या सुरुवातीलाच नोकरीच्या बाबतीत एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. मनाला आवडेल व आनंद देईल असं काम आपल्या वाट्याला येऊ शकते. पदोन्नती व पगारवाढीचा संकेत आपल्या नशिबात आहे. मीन राशी. मीन राशीच्या महिलांना समाधानी स्वरूपात आयुष्य जगता येऊ शकते. कामाच्या ठिकाणी होणारी प्रगती मनाला सुखावून जाईल. तुमचं घर एखादी खरेदी करण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होण्याची चिन्हे आहेत. एखाद्या ठिकाणी नेतृत्वाची जबाबदारी खांद्यावर पडू शकते. धन्यवाद. अशीच माहिती ऐकत रहा आणि राशी विश्व या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.